तुला जानूचे कपडे घालायचेत ना? हम्म
मोठ्यानं हो म्हण की.
हम्म तुला जानूकडे यायचंय ना?
हळदीचं काढून द्या की तिच्याकडे.
हा हळदी हळद बी लाव की, कुंकूच कसा लावायलीस नुसता.
नाही दोनदा लावायला की लेकरू लावते की
हम्म
तिला लय कळतंय व.
नाही ते रुमालाला पुसा रुमालाला.
माझ <laughs>
हा आता मामाच्या रुमालाला मा पॅन्टला मामाच्या
राहू दे बस, काय होत नाही, आपलेच मामा आहेत.
नाही पॅन्ट आहे.
हा लाव. मा डोळा बे
माय डोळा खाजायला ग माय.
तुला जानू लय आवडते.
हम्म.
माझं कपाळ
तर जानू दीदीचे कपडे घालणार होय? तुझा हार द्यायची जानूला.
बस झालं की नाकाच्या शेंड्यावर आणतीस का काय?
हा बस झालं बस झालं
आता आरसा आण की एकदा.
अगं उठ.
अगं ग ग माय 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 माय.
उमटलं नाही ग म्हण आता.
चांगलं बोट रवलंच का?
हम्म हम्म हम्म.
जानू म्हणे काय माझ्या मम्मीचं तोंड भरिलं माय म्हणे.
हा
बरं आहे का आता?
बघ आता चांगलं वाटायलं खालीवर. तुला लावू का मी?
आणि होय, आणि जानूकडे जायचंय तुला?
एकच काढा नाही दोन दोन.
म्हणजे तुला म्हणजे एक दोन
दोन दोन
नको माय माझं मला लावते.
नाही, असं कर असं कर, इकडं कर तोंड,
बरं हा दोन दोन लावा, दोन दोन. हा तिकडे
तिकडे
असं कर तोंड,
तिकडे
करा तोंड,
असं
तोंड कर बाळा.
तिकडे
तोंड कर,
असं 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 सरळ
मामाकडे करा.
असं असं असं
ते बाटली काढा की
बस बाळा, असं सरळ.
असं तोंड.
हा असं हा हा
यालकड तिकडे भात आहे ते होईल अंगाला.
वट कसला झालाय
बघ ना तुला लिबम लावते पुन्हा. थोडा थोडाच लाव, दोन किती लाव कुंकू तुला? इतू इतूसा.
छोटा छोटा म्हणा.
हे भाजी.
अगं मामा, अगं मामा,
अरे बापरे,
लाव.
लय बोलकी आहे.
बरोबर.
बबन थर्मला चालले.
हो.
हा बघ दोनदा लावलाय, तुझ्या लावलाय का बघ बरं तुला कसा लावलाय मी. इतू इतू समजलीस?
हम्म आणि होय बाळा, आणि जानूचे कपडे घालायचे तुला?
लावला का छान?
हम्म.
आणि तुझा ड्रेस देणार जानूला?
नाही जानूचीच लायचीत का?
नाही, जानूचेच लायचे तर. आणि जानूच्या घरी जायचंय आता.
अ.
बरं असं बस ना बाळा, थांब ना माझ्यापाशी बस ना.
हात वर.
होय बा. आणि मी काय घालू मग तिथे गेल्यावर? तू जानूचा ड्रेस घातल्यावर मी काय घालू? आईची साडी.
माझी साडी.
मोठ्यानं बोल की मग जरा.
हो.
हा
तुला जानूला बोलाय फोनच नाही लावून देणार गाडीत बसल्यावर. तू आता बोलना झाली.
मोठ्यानं बोल ना.
तुला जानूला बोलायचंय का?
तुला काय काय येतं ग जानू म्हणे?
काय काय करतेस तू?
व्हिडिओ काढणार आहेस का नाही?
फक्त चपात्याच करते, भाकरी नाही येत.
हा आणि होय, आणि
का शिक ना.
जाणवीची होते आता.
जानवी शिकवते.
हा जान शिकवते.
जानू शिकवते.
हा जानवी शिकवते म्हणा आता.
काय काय शिकवते जानू तुला?
भाजी भाजी अ, भाकर चपात्या.
हा असं सरळ बस ना बाळा.
आणि हे बाई चिकन फ्राय
आणि आणि हे आणि चिची करायला लागते की नाही जानू?
हे मासे फ्राय.
हो.
हा
थोडं माझ्या बिगाला घाण लागलेली आहे. हा ठेवून दे. आणि होय बाबा, आणि तुला चहा बनविता येते म्हणून दाखव की त्या त्या म्हणतात आमच्या जानूला लयच येतंय म्हण.
कसं कसं का बनविते सांग बरं.
तू म्हण की मग मला पण येतंय.
नव्हे.
काय काय येतंय?
सांग त्याला, सांग तू कशी करून
काय काय येतंय?
तोंडात बोट घाल ना माय,
देतेस पप्पाला? आ सरळ सांग, सरळ
ऐका तसं नाही करून नाही लागते, जानू तशी करीत नाही.
स्पष्ट बोलायचं.
हम्म.
सांग बरं.
अ, हम्म, भाकरी,
आधी हळद टाकायची का चटणी टाकायची का तेल? कढईत
तेल तेल मग
तीळ,
तेल का? बर.
पुन्हा मोहऱ्या मोहऱ्या
नंतर
मावली,
जिरे.
जिरे, माशाच्या भाजीला मोहऱ्या जिरे असते.
हा नाही म्हणा त्याच्या लसूण कोथिंबीर अद्रक. तिला फ्राय तर लय आवडते की ना बाबा, काय आवडते तुला?
ल
लसण कोथिंबीर अद्रक कुचून टाकतो का तसंच?
असंच.
मग तसंच कुठं टाकलं होतं?
ते जानूकडे जायचंय म्हणा शिकायला, मला येत नाही आता, अर्ध राहिले.
ते शिकाय म्हण, शिकाय जायचंय म्हण, हे तोंडात घालून त्यांना शिकाय जायचंय म्हणा. म्हण म्हण की
आता बघितलं.
अगं लावूत ग इथं बसतो फोटो टाकूत आपल्या मोबाईलवर.
मला
नाही दादा,
अगं इकडे बघ ना, मोठ्या पप्पाला म्हणायचं आम्ही जानूच्या मम्मी सोबत फोटो काढलाय. इथं बस, इथं बस की फोटो काढायले तर ते बाबा फोटो काढायले तर बस इथं बस.
ब्लॉक पडते काढून बघायली तिला काय माहिती.
आव ए बाळा बस नाही इथं, इथं बस जानूच्या मम्मी बस.
जाऊन दे.
बोला आवाज इथं इथं
ते मिनिटं
फोन लावून द्या.
बस, इथं इथं बस, इथं बस, इथं जवळ बस.
पडले की आता थांब जरा. ते काय करून ठेवलं
काय केलंस बाई?
आणि फो आमच्या मोबाईलवर फोटो टाका. बस बाळा इथं, आपली बॅग बाहेर
माझी प्या
माझे
आहे.
फोन लावून दे नाही म्हणून.
आहे काढ की, काढ की ते.
थांब आता तुला जानूला फोन लावून द्यायचंय का?
हा
जानूला बोलणार,
आजो
ती अंगावर मार, अंगावर मारून आता खाल्लेला वास सोड जाताना आपल्याला. थांब, तुला जानूला बोलायचंय का?
अगं ते वास येते ग.
जानूला आता शेंट दाखवा.
हा
ऐ वास.
हॅलो, हा आदू कुठं आहेस रे? घरी कोण आहे रे? वहिनी आहे तर बाबा, पण मला व्हिडिओ कॉल करायचा होता. जानू आली असेल ना शाळेत. तू घरी नाही बसली माणसं. जानवीला जानवीला फोन द्या म्हणती.
हा
हो हो
हा, जा की मग घरी. नाही, आता जा, जा पटकून. मला कट केला आता.
कट केला आता.
कधी पैसे घेतले नाही तुमच्या मायामधून मी कधी तुमचे पैसे घेतले नाही.
माय मरूच म्हणती या.
अंगावर पडू नको.
ये तू बघू लागी शेकड्या.
ए घर दाखव.
बघ आला का बाय हाराच मी म्हणलेलं.
आमच्या बी मोबाईल मध्ये येते हातात जानू
ये
येते का?
येते.
जर येशील
पाया पडला की हो.
चौकड लक्ष आहे तिथं, म्हणते पाया पडा इकडं
मला सांग का कुठे आहे ते म्हातारीची पण हा म्हातारीच्या पलीकडे.
वनवासा. नाही तिकडे बाहेर चढून झाला मग पाया पडा घेऊ.
कसं नाही पिशी कुठं आहे आणि कशाला आणलं? होय, आता पिशी देऊ काय तुमच्या?
तशी झुम करू करू बघते.
पिशी देऊ का तिला? पिशी देऊ का तिला?
मी तुझ्या भावाने माझे पैसे घेतलेले तेव्हा का होय आता का होय आता कोणी चोरले?
फुला फुला
<laughs>
तिला लय डोकं आहे.
तुमची माय म्हणून मी कधी पैसे घेतले नाही. मी चल चल बोलते माझी जानू.
लय चरचर बोलायली.
जानू लय आगाव आहे.
तू पण तसेच आगाव आहेस. तू पण गरीब नाहीस बाई. अरे ते तिकडे कुठे कोंबायला
बिचकली. तर बघा आम्ही मैत्रिणीनो आम्ही नवरीच्या घरी आलात. आता आमचं चहा पाणी हातपाय तोंड धुवून झाले, बसलात निवांत.
ते अर्धा का हा, खाली करते अर्धा. हा तिकडे ते तिकडे बघ, तिकडे बघ.
आणि हा काही कलवरी आली.
हा अगं ते जानूला पाठवायचे म्हणा, जानूला.
त्यांच्याकडे बघ ना.
तुला जानू बघायची का?
मग जानू बघायचे आपल्याला. जानू दाखवा मग आम्हाला.
तुझा मेकअप दाखव इकडे आण, तुला मी
जानू बघ ना, जानू
जानू.
करते.
बघ ना बाय,
पावडर होतो.
बरं पुसू द्या आधी पावडर.
ए, तिला पावडर पुसू द्या की ग,
पावडर पुसत
हा धरा.
ती जास्त लागलंय.
थोडा लाव ना अगं.
बोल ना, इकडे बघ ना.
धर, थोडं थोडं बोल जानूला.
जानू बी बोलायली तुला, बोल ना.
जानूला म्हणा तुझे लय व्हिडिओ बघते मी.
आता मित्रीनच म्हणत यालो का?
यायचं का आमच्या घरी?
हा, आता तुझ्या सोबतच मित्रिणीला पाठवायचंय आता.
हा
हा
आता मित्रीण ती तुझी ना, आता तुला त्याच्यासोबत पाठवायचंय, त्यांच्यासोबत जायचं व्हिडिओ करायला बर
हा तुम्ही का
तिच्या
का.
जरा हा, हात काढा.
तोंडाचं पावडर बघा कसं काढून
लय जानू छान दिसते, पुन्हा मेकअप छान करते तुझा.
हा, काढा गळा हा गळा हा, ला. हा, छान
नाही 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 नाही. लावला का व्यवस्थित? बघू इकडं.
लावला व्यवस्थित लावला. हा हा, बोला आता.
अजून लिपस्टिक लावायची.
आता लिपस्टिक नाही आली, तिकडे गेली दुसरीकडे. हा.
हा, आता बस झालं.
अशीच करीत होती जानू लहानपणी.
हा बस झालं बस झालं आता बस झालं.
इकडून इकडूनच राहायचं.
इकडे इकडे इकडं. हा छान.
राहू दे आता बस.
आता जानूला म्हणा तुझ्यासारखा मेकअप केला मी, तू कशी लहानपणी करीत होतीस म्हणा.
आणि लगेच जानूला आपण बोलायचं मला फोनवर. हा हा
आता तुझी मैत्रीणच म्हणा.
हम्म.
हा आता ते जानू कधी असते तुमच्या इथं? आम्हाला यायचं बडेगावला एखाद्या दिवशी.
बडेगावला कुठं? धनेगावला राहते.
धनेगावला राहता होय.
हम्म. येते की इकडे बी.
आजोळ आहे ते.
ते आजोळाला येत असेल का बाबा, आहे का नाही?
हम्म. इकडं बघ कसा तुझा मेकअप.
दोन हा हा बोल.
चल तुला यायचं का जानूकडे?
जानूकडे यायचं का तुला? जानूकडे यायचं का?
आता तर म्हणलीच माय माझा व्हिडिओ करा, मी लय बोलते ना, आता तर झालं गप्पच बसलीच.
तिला बोलायचेच नाही तुमच्या जानूला.
शाबास सेवक.
ती बोलत नाही असे छान. तुमची
मग बस झालं आता.
हा बोल.
जानू किती छान बोलते वा. हिला येत नाही बोलायला बघा.
काढते
तुला काय करायचंय बाळा? तुला स्वयंपाक बनवायचा आहे? असं हो म्हण की. तुला स्वयंपाक बनवायचा आहे? असं चांगलं बोल की असं. हो म्हण.
भाकरी करतेस का मग?
भाकर करतेस का? हो म्हण की. वरी बघ, वरी बोलून तिथं तुला दाखवणार
बोल की इथे व्हिडिओ बनवायले तर भाऊ.
व्हिडिओ भांडे करते, धुणं धुते, सगळं
आहे तर पप्पाला पाठवायचं आपल्या. तुला स्वयंपाक करायचंय बेटा? हो म्हण की.
ते म्हणते जानू भाकरी करते, मी बी शिकते
करते.
हा, जाय मग.
जानू बरोबर भाकरी करायला.
माय जाय मग. तुला नाही जानूकडे यायचंय?
तिकडं बघ ना, त्याच्याकडे बघ ना तू.
तिकडे बघ ना, तिकडे बघ ना. ते हे धर.
नाही, तिला बोला येत नाही तुमच्या जानूला.
व्हिडिओ करायला व्हिडिओ.
हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तशी नाही ती, ती गपचूप.